क्षेत्रफळाची दुरुस्ती करून सातबारा उतारा देण्यासाठी सत्तावीस हजार पाचशे रुपये लाचेची मागणी केल्याचे पडताळणीत निष्पन्न झाल्याने जयसिंगपूरचा तलाठी व तहसील कार्यालयातील लिपिक यांच्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने सोमवारी दुपारी तीनच्या सुमारास कारवाई केली. तलाठी स्वप्नील वसंतराव घाटगे व एकोणचाळीस, रुकडी, तालुका हातकणंगले, लिपिक शिवाजी नागनाथ इटलावर, वय बत्तीस, सध्या शाहू कॉलनी कसबा बावडा, मूळ गाव कुंडलवाडी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड यांना अटक करण्यात आली. सांगली जिल्ह्यातील अंजली येथील तक्रारदार यांची जयसिंगपूर येथील गट नं. सत्याऐंशी मध्ये जमीन आहे. या जमिनीमधील प्लॉटच्या क्षेत्रफळामध्ये तफावत असल्याने क्षेत्रफळाची दुरुस्ती करून सातबारा उतारा मिळावा यासाठी तक्रारदाराने तलाठी घाटगे यांची भेट घेतली होती.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.